अज्ञात चोरट्याने बंद घराचे कुलूप फोडून लाखोंचा ऐवज केला लंपास, सुनगाव येथील घटना. जळगाव जामोद तालुक्यात चोरीचे सत्र थांबता थांबता थांबेना. गेल्या कित्येक महिन्यापासून जळगाव जामोद तालुक्यामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून पोलीस प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरत असल्याचे दिसत आहे. दिवसाढवळ्या आसलगाव बाजार येथे सोने चांदी विकण्यासाठी येणारा व्यापारी लुटला जातो. आजपर्यंत त्या अज्ञात चोरट्याचा शोध पोलिसांना लागला नाही. त्यातच दिनांक तेरा जानेवारीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्याने सुनगाव येथील प्रल्हाद लक्ष्मण ढगे यांच्या बंद दरवाजाचे कुलूप फोडून लाखोचा ऐवज लंपास केल्याची घटना सकाळी उघडकीस आली. प्रल्हाद ढगे हे आपल्या परिवारासह घराला कुलूप लावून जगदंबा माता यात्रेकरिता संग्रामपूर तालुक्यातील वानखेड या गावी गेले होते. अज्ञात चोरट्यांनी याच संधीचा फायदा घेत बंद दरवाजाचे कुलूप फोडून घरामध्ये प्रवेश घेतला व घरामध्ये कपाटात ठेवलेले सोन्याचे मिनी मंगळसूत्र सतरा ग्रॅमचे, कानातले टापस तीन ग्रॅमचे, तीन ग्रॅमची अंगठी, सोन्याचे तीन ग्रॅमचे ओम, सोन्याचे डोरले, चांदीच्या तोरड्या, चांदीचे कडे, चांदीचा गोप चोरून नेला असून जवळपास चोरून नेलेल्या सोने व चांदीची किंमत अंदाजे तीन लाख रुपये असल्याचे समजते. चोरीची घटना सकाळी उघडकीस आल्याने प्रल्हाद ढगे यांच्या घराकडे धाव घेतली. घटनेची माहिती यात्रेकरिता गेलेले प्रल्हाद ढगे यांना देण्यात आली. प्रल्हाद ढगे यांनी पोलीस स्टेशन गाठून घटनेची तक्रार दिल्याने पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात कलम तीनशे पाच ए, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश माहोळ हे करीत आहेत. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.